काय प्रमाणे समजलं का? तुम्ही बोलते बरं का, नाहीतर मी सांगा ना, आमच्या तिकडे वडाच्या झाडाला वांगी लागतात. डांबरीवरती रात्री सोन्याचा पाऊस पडत होता. तुम्ही म्हणता महाराज म्हणताय, म्हणलं असेल बाबा कदाचित, काय खरं नाही असं तुम्ही म्हणता. आमच्या इकडचं उदाहरण सांगता तुम्हाला, आमच्या इकडे कशी पद्धत असते. तुम्ही पुरंदरमध्ये मोडता ना, आम्ही शिरूरमध्ये. आमच्या इकडचं पद्धत अशी आहे, माणूस गेल्यावर उचलतात. तुमच्या इकडे कसं आहे? तसंच आहे ना? मग जरा सेम आहे, सेम आहे. परिसर जरी वेगळा असेल, एरिया जरी वेगळा असेल, अंतर जरी असेल, पण आपलं शास्त्र मात्र एक आहे, संस्कार मात्र एक आहेत, आपले साधू संत मात्र एक आहेत. मग सगळ्यांचे आराध्य दैवत असणारे आमचे तुकोबाराय सांगतात, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकलांचे पायी माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. सगळ्यांना दंडवत घालून पाया पडून सांगितलं. काय सांगितलं? डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढा बरं का, यांची आडवाडवी त्यांची जिरवा जिरवी थांबवा बरं का, आणि थोडासा शास्त्र शुद्ध परमार्थ करा. ऐकलं किती जणांनी? समजण्या लोक इशारा काफी होता. किती जणांनी ऐकलं? तुम्ही नाही म्हणलं ना तरी महिन्यातून पाच बारा महाराजांच्या पुढे असताय, असताय का नाही? दहा दहा बारे या. एकही दहावा असा नसतो की आज प्रवचन नाही, एकही श्राद्ध असं नाही की तिथं कीर्तन नाही. आणि तुम्ही समाजावर प्रेम करणारी माणसं, प्रत्येक सुख दुःखात सहभागी होणारी माणसं, तुम्ही जाताय ऐकताय, पण खरंच ऐकताय काय? ऐकता? ऐकलं कशाला म्हणता सांगतो अजून सोप्या भाषेत. समजा तुम्ही दिवसभर काम केलं, दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आलात, आल्याच नंतर तुमचा भैया उभा आहे चौकटीत, आत दहा वर्षाचा पंधरा वर्षाचा मुलगा आहे तुमच्या समोर उभा आहे. तुम्हाला अरे पाणी आण, तो तसाच उभा. पुन्हा सांगितलं, बाळा ऐकलं का? हो बाबा ऐकलं ना. मग पाणी आण ना, तो तसाच उभा. मग ऐकलं कधी म्हणता येईल? हा, पाणी भरलं, तांब्या तुमच्या हातात आणून दिला, तेव्हा काय म्हणायचं? ऐकलं. तुम्ही आता कीर्तन ऐकत आहे का? हा, चला महाराजांचं काय सांगायचं, आपलं ऐकायचं, गाडा तंबाखू. नियोजन आहे तुमचं नियोजन. इथं आल्यावर सुद्धा बरोबर तंबाखूवाला तंबाखूवालाच गाठणार. सिस्टम सांगते तुमची. बरोबर गांजावाला गांजावाला पशी जाणार, दारूवाला दारूवाला पशीच बसणार, पांढऱ्या कपड्यावाला पांढऱ्या कपड्यावाला पशीच जाणार, खाली मान घालायचं माती उकरायची. काय खरंय बाबा, इथं आलं बरं का, मेलं म्हणजे गेलं, काय संग येतंय, सगळं इथंच ठेवून जायचंय आणि गेलं ना आपल्या डोळ्या देखत.
कुठं? इथे येतो. एकदा का इथून उठले, जागा सोडली, रोड क्रॉस केला, जैसे थे. चला महाराजांचं काय सांगायचं, आपलं ऐकायचं काढा मग टाइमपास केला, टाइमपास. लक्षात ठेवा, प्रवचन हा विषय टाइमपास साठी कधीच नसतो. कीर्तन हा विषय मनोरंजनासाठी अजिबात नसतो. कसं जगावं तो विषय फक्त इथं शिकवला जातो आणि कसं मरावं तोही विषय फक्त इथं शिकवला जातो. मग आता दैवयोगाने भेटलोयच ना, आलोयच ना एकत्र, म्हणून सोप्या भाषेत सांगते तुम्हाला, आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकलांचे पायी माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. पाया पडून दंडवत घालून सांगितलं, शास्त्रशुद्ध परमार्थ करा, सद्गुरूंना शरण जा आणि भगवंताला आवडेल अशी भक्ती करा. चालू आहे का आपली भक्ती? तुम्ही लय गुणी माणसं आहेत. तर म्हणता महाराज आम्ही काय भक्ती करत नाही का? आम्ही काय परमार्थ करत नाही का? आमचं काय देवा प्रेम नाही का? आता भक्ती करत असल्याशिवाय का तुमच्या पुढे बसलोय, हे का नाही? भगवंतावर प्रेम असल्याशिवाय काय ऐकतोय तुम्ही म्हणता. पण मला सांगा, परमार्थ करताना परमार्थ हा देवाला आवडेल असा व्हावा का आपल्याला आवडेल असा व्हावा? मी लय सोप्या भाषेत सांगते बरं का तुम्हाला, आता तुम्ही ऐकत आहे म्हणून लावून म्हणून. परमार्थ भगवंताला आवडेल असा व्हावा का आपल्याला आवडेल असा व्हावा? आवाज वाढवा सांगतो तुम्हाला, येतोय ना ऐकाय? व्यवहार ऐका, व्यवहार. बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का नवऱ्याला आवडेल असं राहावं? पीटी मास्तर आपलं काय मत आहे? अरे कोरी पाटी, तुम्ही उगा ताकाला जाऊन गाडी लपवताय. नवऱ्याला आवडेल असं राहिलं तर संसार एक नंबर आहे. हा व्यवहार आहे. तुम्हाला वांग्याची भाजी आवडते ना, आम्ही रोज बेसन आणलं जमल का? गोड होईल ना. तुम्हाला जसं आवडतं तशी तुमची बायको वागले तर तुमचा संसार एक नंबर आहे. हा झाला व्यवहार. मग परमार्थ करताना परमार्थ सुद्धा आपल्याला काय आवडतं हे महत्वाचं नाही, मग देवाला काय आवडतं?
आवडे देवासी ऐका प्रकार, आवडे देवासी ऐका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
हे आवडे देवासी ऐका प्रकार, आवडे देवासी ऐका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
हे आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार राम भीमा देवाची तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात दिन. हो, तुळशी माळा गळा गोपी चंदन तुळशी माळा गळा गोपी चंदन.
काय सांगितलं? आवडे देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. ही भक्ती भगवंताला आवडते. मग अशी भक्ती आपली चालू आहे का जरा चेक करून बघा. किती इमानदार आहे आपण. माळ घाला म्हटलं लोक म्हणतात महाराज काय पेच दिवस आहेत, महाराज अजून बरेच दिवस बाकी आहेत, महाराज म्हातारपण यायचे, कधी घालायची माळ? आमची माळ निश्चित दात पडल्यावरच. लेकाने सुनाने कपडे बाहेर टाकले मगच मंदिर. वयाची साठ वर्ष पूर्ण झाली, गुडघे कामातून गेले, रिटायर झालो, मगच आळंदीची पंढरीची वारी. हे असं चालतं का? याला परमार्थ म्हणतात का? मला सांगा, नाथबाबांनी जो परमार्थ केला तो तारुण्यात केला का म्हातारपणी केला? तारुण्यात. माऊलींनी तारुण्यात, निवृत्तीदादांनी तारुण्यात, सोपान काकांनी तारुण्यात, जनाबाईंनी तारुण्यात, मुक्ताबाईंनी तारुण्यात, स्वामी विवेकानंदांनी तारुण्यात. आणि आम्ही कधी माळ घालतोय? दात पडलं. काय काय तर उलट शिकवतात आम्हाला, उलट. म्हणजे महाराज अहो गेल्यावर तर घालते पण तुळशीच्या मंजुळा मुखात. आता गेल्यावर तुळशीच्या मंजुळा मुखात घातल्या काय आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत त्याला? निघून गेला वारान खाली राहिला पसारा. उपयोग काय त्याचा? देह तंदुरुस्त आहे तोपर्यंत परमार्थ करा, लक्षात ठेवा. आणि तोही परमार्थ पुढे पुढे सर, तुम्ही तुम्ही पुढे पुढे सर, तोही परमार्थ भगवंताला आवडेल असा करा. भारी गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्या वरती अपार प्रेम. बरं, हे काय सकाळी लोकमध्ये पुढारी पेपर मधलं वाक्य आहे का? आज वाचलं उद्या कुठं तरी रद्दीत जमा झाला असं आहे का? हे अनादिकालचं तत्वज्ञान आहे. त्यावेळेस सांगून ठेवलं नाथ बाबांनी, तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. नाही असं नाही, त्याही वेळेस चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या. घातल्या का नाही घातल्या? घातल्या. त्यांच्यानंतर आमच्यासारखी महाराज मंडळी सांगत आली, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला. आम्ही सुद्धा सांगत आलो. आम्ही सांगतोय असं नाही, आता सांगतोय असं नाही, त्यावेळेस तुकोबारायांनी सुद्धा सांगितलं, घरोघरी जाऊन सगळ्यांना जवळ घेऊन त्यांनी सुद्धा सांगितलं,
देव घ्या कोणी देव
कोणी देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव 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 घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.